गुजरातमधील महिसागर नदीवरील वडोदरा आनंद मार्गावरील जुना पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली असून यामध्ये दोन ट्रकसह पाच वाहने नदीत बुडाली आहेत. या भीषण अपघातात आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. चार जणांना सुखरूप वाचवण्यात यश आले आहे. सकाळी तीन ताशीच्या सुमारास पुलाचा एक भाग कोसळल्याने हे वाहनांसह अनेक जण नदीत पडले. माहिती मिळताच प्रशासन, अग्निशमन विभाग व गोताखोर घटनास्थळी पोहोचले असून युद्धपातळीवर बचावकार्य सुरू आहे. ही दुर्घटना झालेला पूल तब्बल त्रेचाळीस वर्ष जुना असून तो महिसागर नदीवर बांधण्यात आला होता. पूल जीर्ण झाल्याची तक्रार गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती, तरीही त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतो आहे. सौराष्ट्रातून येणारी वाहने टोल टाळण्यासाठी याच मार्गाचा वापर करत होती. पावसाळ्यापूर्वी कोणतीही तपासणी किंवा दुरुस्ती न करता हा पूल वाहतुकीसाठी खुला ठेवण्यात आला होता. दरम्यान पुलाच्या शेजारी नवीन पूल बांधण्याची योजना मंजूर झाल्याचे सांगितले जात असले तरी त्याचे काम अद्याप सुरू झालेले नाही. जिल्हा प्रशासनाकडून सध्या कोणताही पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्याचे सांगण्यात येत आहे. हा पूल गंभीरा पूल म्हणून ओळखला जातो आणि आत्महत्येचे ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध होता. पूल कोसळल्यानंतर अनेक निष्पापांचे प्राण गेले असून प्रशासनाच्या हलगर्जीपणावर जोरदार टीका होत आहे.